अभ्यास केलाय, माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी बोलले, त्याच्यावर फारसं भाष्य करणं, तेच तेच रिपीट रिपीट करणं काही आवश्यक मला वाटत नाही. संच मान्यतेच्या जी आरवर आपण सगळ्यांनी अभ्यास केलाय, काय आहे, किती पटसंख्या असल्यावर किती पद निर्धारण पद आपल्या शाळेत टिकतात, हे सगळं आपल्याला माहित आहे. तोंडपाठ झालंय, त्याच्यावर पीएचडी होईल एवढा अभ्यास आपण केलाय. परंतु शासनाचं धोरण काय आहे की शाळाच बंद करायचं. मला सांगा, सहा ते चौदा वर्ष वयोगटातले लेकरं वाऱ्यावर आणि अठरा ते पस्तीसच्या शिक्षणाची चिंता जी गुरुजीच्या जीवावर यांना पडले. अक्षरशः पोलीस कारवाई करण्याची भाषा मला रेणापूरमध्ये वापरली. मी रेणापूरचा तालुका अध्यक्ष या नात्यानं निवेदन दिलं आणि ते निवेदन दिल्यानंतर मला एका अधिकाऱ्याचा फोन आला, रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, म्हणजे असं नाही की मी हवेत बोलतोय, आणि सांगितलं तुमच्यामुळं आज प्रशिक्षणाचा खर्च वाया गेला, बहिष्कार टाकला तुम्ही. मी म्हणलं सर, राज्यव्यापी बहिष्कार आहे, रेणापूर तालुक्याच्या अध्यक्षानं बहिष्कार टाकलाय, हा हेतू पुरस्सर प्रशासनाला वेठीस धरून टाकलेला नाही. तुम्हाला चिंता लागले प्रौढांच्या शिक्षणाची, माझ्या शाळेच्या बालकाचं काय? मित्र, शिक्षक समितीच्या बाबतीत बोलताना मी सांगत होतो की या संघटनेच्या शिक्षक पदाधिकाऱ्यांनी, या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी इतर यांचं आमचं ब्रीदच आहे, न्यायाची चाड आणि अन्यायाची चीड. मग ते शिक्षकावरच नाही तर विद्यार्थ्यावर सुद्धा जर अन्याय होत असेल तर आमच्या मनामध्ये चीड पेटते. आणि म्हणून जर जिल्ह्याच्या स्पर्धा परीक्षेचा आलेख बघितला आदरणीय साहेब, तर शिक्षक समितीच्या कार्यकर्त्याच्या शाळेतले एन एन एम एस चे निकाल असतील, स्कॉलरशिपचे निकाल असतील, नवोदयचे निकाल असतील, मग जर आम्ही आमच्या कर्तव्याला जागत असू तर हक्कासाठी भांडल्यानंतर प्रशासनाला आम्हाला वेठीस धरणं चुकीचं आहे. आमचं मोठं आंदोलन झालं, त्यावेळेस सन्माननीय गोयल साहेब मुख्य कार्यकारी अधिकारी होते. कदाचित आमच्या काही कार्यकर्त्यांनी अग्रेसिव्ह भूमिका मांडताना काहीतरी शब्द उच्चारले गेले असतील, हेही मी मान्य करतो, परंतु सगळे तसे भावना नसतात आणि त्यांनी ते डोक्यात धरलं. आणि शिक्षकांचा प्रश्न जर समोर सहीला आला त्यावेळेला त्याला बाजूला ठेवण्याचं धोरण अवलंबलं. त्या काळात चट्टोपाध्याय, निवड श्रेणी, प्रमोशन, सगळे प्रमोशन झाले, आठवत असेल आपल्याला, परंतु शिक्षकाच्या प्रमोशनची फाईल सरळ बाजूला फेकण्यात आली. मग जर भूक लागली म्हणून बाळ रडत असेल तर त्या बाळाचा गळा कापणारी भूमिका जर मातेची असेल तर आम्ही जायचं कुणाकडे? आणि म्हणून जेव्हा जेव्हा आम्ही आंदोलन करतो तेव्हा प्रशासनाच्या विरोधात नाही तर आमच्या शाळेतल्या लेकरांच्या हितासाठी करतो, हे प्रशासनानं प्रथम डोक्यात लक्षात ठेवावं.